बाजारामध्ये जे मोमो भेटतात त्यासाठी खूप प्रॅक्टिसची गरज असते, तेव्हा कुठे जाऊन आपला परफेक्ट मोमोचा शेप तयार होतो. पण मी आज तुमच्यासाठी एक असा शेप घेऊन आलेले आहे जे की तुम्ही घरच्या एका वस्तूपासून आरामात बनवू शकता. ना झंझट काहीच नाही, फक्त ती वस्तू तुमच्याकडे असलीच पाहिजे आणि प्रत्येक घरामध्ये ती वस्तू असतेच आणि सध्या तरी नक्कीच असेल. तर आता आपण ह्या व्हिडिओद्वारे बघणार आहोत इझिएस्ट वेमध्ये मोमोचा शेप कसा बनवायचा, कारण बऱ्याच जणांना काय होतं मोमोज फोल्ड करता येत नाही, परफेक्ट असा मोमो तयार करायला खूप प्रॉब्लेम होतो. म्हणून एक अशी वस्तू घरामध्ये आहे ज्यापासून आपण इझिएस्ट वेमध्ये असा परफेक्ट मोमो तयार करू शकतो आणि ते सुद्धा न फाटता. तर आता इथे आधी फिलिंग तयार करून घेऊया. फिलिंगसाठी मी कोबी घेतलेला आहे, कोबी थोडा जास्त घ्यायचा, सोबत किसलेला गाजर, कट केलेला कांदा आणि शिमला मिरची घेतलेली आहे. तर हे स्टफिंग आपण बनवणार आहोत. तर ते स्टफिंग आधी एका बाउलमध्ये काढून घेऊया. सगळं स्टफिंग आहे ते आपण बाउलमध्ये काढून घेऊया. तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आधी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा युनिक गोष्टी तुमच्यासाठी मी दररोज घेऊन येत असते आणि त्यास मिस होऊ नये म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवणं गरजेचं आहे. तर आता इथे आपण फिलिंग तयार करण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालून घेणार आहोत, कारण ह्या सगळ्या गोष्टीला खूप सारं पाणी सुटतं आणि ते पाणी आपल्याला नको आहे, म्हणून आपण यामध्ये थोडं मीठ घालून घ्यायचं आणि हे दहा ते पंधरा मिनिटासाठी तसंच बाजूला ठेवून द्यायचं. आता आपण डो तयार करून घेऊया. तर इथे मी एक कपभर मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि थोडंसं चिमूटभर मीठ घालून घ्यायचं. आधी हे व्यवस्थित मिक्स करायचं. तेल आहे ते मैद्याला लागलं पाहिजे. इथे तुम्ही जर गव्हाचं पीठ वापराल तरीसुद्धा चालणार आहे, अजून हेल्दी होणार मोमोज. तर आता इथे आपण पाणी घालून घेऊया. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित असं मळून घ्यायचं. परफेक्ट आपला डो आहे तो तयार करून घ्यायचा. तर आता इथे आपला डो व्यवस्थित तयार करून झालेला आहे. आता हा आपण बाजूला ठेवून देऊया, दहा मिनिटासाठी रेस्टवर ठेवून देऊया. तोपर्यंत आपण फिलिंग बघून घेऊया. फिलिंगला रेस्टवर ठेवून म्हणजे बाजूला ठेवून आपण दहा मिनटं झालेले आहेत, दहा ते बारा मिनटं. तर आता हे व्यवस्थित आपण पिळून घेऊया. तर आता यामध्ये किती पाणी निघते ते आपण बघूया, कारण यात जेवढं पाणी असतं ते पाणी नंतर याला सुटतं, म्हणजे मोमोला आतमध्ये मॉइश्चर जमा होतं आणि कधीकधी मोमो फाटण्याची शक्यता वाढते, म्हणून ही ट्रिक तुम्ही नक्की करून बघा. तर आता हे पिळून घेतल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे एकदम कोरडं करून घ्यायचं आणि ताटावर पसरवून ठेवायचं, म्हणजे एक्सेस वॉटर जे असतं ते सगळं निघून जातं आणि हे सगळं आपण आता पिळून घेऊया. तर इथे बघू शकता आपण सगळी फिलिंग आहे ती मस्त अशी ड्रेन आउट करून घेतलेली आहे. तर आता हे पाणी आहे ते फेकायचं नाही, एवढं पाणी निघालेलं आहे. तुम्ही सूपमध्ये किंवा भाज्यांमध्ये ते पाणी वापरू शकता, कारण ते हेल्दी असतं. तर आता स्टफिंग तयार करायला घेऊया. सगळ्यात आधी पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे. तेलावर आपण अद्रक लसूण एकदम बारीक केलेला आहे तो परतून घ्यायचा आहे. सोबतच थोडीशी मिरची टाकायची आहे, तिखटवाले आहे. मुलांसाठी बनवत असाल तर मिरची नाही टाकली तरी चालेल.
आणि आता हे दोन तीन मिनटं छान फ्राय करून घेऊया. आणि आता जी स्टफिंग तयार करून घेतलेली आहे, जी फिलिंग आहे ती यामध्ये घालायची आणि मस्त अशी दोन तीन मिनटं फ्राय करून घ्यायची. जास्त ओव्हर फ्राय करायचं नाही, म्हणजे ओव्हर कुक करायचं नाही, कारण आपण ही स्टीम करणार आहोत तेव्हासुद्धा हे आतून कुक होणार आहे. नॉर्मली असं दोन तीन मिनटं फक्त हे परतून घ्यायचं. आता टेस्ट वाढवण्यासाठी आपण यामध्ये काळी मिरी पूड घालणार आहोत, सोबतच थोडासा सोया सॉस घालणार आहोत. आता इथे मीठ घालायची गरज नाही, कारण आपण सुरुवातीला मीठ घातलेलं आहे. जेव्हा आपण भाजीमधलं पाणी जे ड्रेन आउट करून घेतलं त्यावेळेला भरपूर सारं मीठ घातलेलं आहे आणि सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, म्हणून मीठ घालायची गरज नाही. तुम्हाला जर वाटलं तर अगदी थोडंसं घालू शकता अंदाजाप्रमाणे. तर आता हे व्यवस्थित आपण दोन तीन मिनटं परतून घेतलेलं आहे. बघा मस्त अशी फिलिंग आपली तयार झालेली आहे. तर डो पण मस्त असा रेस्टवर ठेवून दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. आता डो आपण पोलपाटावर काढून घेऊया आणि दोन मिनटं असं स्ट्रेच करून मळून घेऊया, म्हणजे तो एकसारखा परत मस्त तयार होईल. आणि आता त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. ज्याप्रमाणे आपण मोमोचे शेप तयार करणार आहोत तेवढाच गोळा घ्यायचा आणि असा गोल गोल राऊंड करून तयार करून ठेवायचा, म्हणजे आपल्याला नंतरचं काम इझी होतं. तर असे चार पाच गोळे आपण तयार करून घेऊया. तर आता मोमोजसाठी एक पारी लाटून घेऊया. तर आता इथे मला पिठाची गरज लागत नाही, तुम्हाला हवा असेल तर पीठ वापरू शकता, पण शक्यतो लागत नाही. आणि ही मोठीच्या मोठी अशी मस्त जेवढी शक्य होईल तेवढी पातळ पारी आपण लाटून घेणार आहोत. तर आता ह्या प्रकारे पारी लाटून झाल्यानंतर आपल्याला याचा मोमोचा इझिएस्ट शेप तयार करायचा आहे. त्यासाठी बघा असा करंजीचा साचा घ्यायचा. आत्ता सध्या बाजारामध्ये कुठेही तुम्ही गेला तरी इझिएस्ट वेमध्ये हा तुम्हाला करंजीचा साचा मिळून जाईल. तर पारी साच्यावर ठेवायची आणि फिलिंग भरून घ्यायची. फिलिंग भरल्यानंतर हवा असेल तर तुम्ही साईडला थोडं थोडं पाणी लावू शकता. तर आता पारी अर्ध्यावर फोल्ड केली गेली आहे. त्याच्यानंतर साचा असा बंद करून घ्यायचा आणि त्यावर दाब द्यायचा. त्याच्यानंतर जे वरचं पीठ दिसत आहे एक्स्ट्राचं ते काढून टाकायचं आणि अशा प्रकारे आता आपण साचा ओपन करून बघूया. तर बघा आपली व्यवस्थित करंजी तयार झालेली आहे. करंजीचा आकार आपला तयार झालेला आहे. जे साईडचं पीठ असतं ते काढून टाकायचं आणि आपला करंजीचा साचा आहे तो अशा प्रकारे आपण मोमोसाठी वापरू शकतो. तर आता हा करंजीचा आकार तर आपला तयार झालेला आहे. आता ह्यापासून आपण मोमोचा आकार कसा द्यायचा ते बघा. ह्या प्रकारे सिंपलमध्ये फोल्ड करायचं आणि असं जॉईन करून घ्यायचं. तर असा आपला मोमोचा शेप तयार होतो. तर ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी आहे, कारण ह्या मोमोला छान अशा कळ्यासुद्धा पडलेल्या आहेत आणि मोमोचा शेपसुद्धा व्यवस्थित दिसून येत आहे. तर इथे बघू शकता किती सुंदर आपला मोमोचा शेप तयार झालेला आहे, कारण घरच्या वस्तूमध्ये आपण हा शेप बनवू शकतो. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो, म्हणून अशा प्रकारे हा मोमोचा शेपसुद्धा आपण बनवू शकतो. तर तुम्हाला आवडला असेल तर असासुद्धा तुम्ही मोमो तयार करून बघा. तर मी बाकीचे जे रेग्युलर मोमो असतात ते सुद्धा तयार करून घेतलेले आहेत.
तर आता पाणी छान उकळलेलं आहे. आता ह्या पाण्यावर आपण मोमो स्टीम करायला ठेवून देऊया. तर आता इथे आपण वरनं थोडं थोडं तेल लावलं तरी चालेल, नाही लावलं तरी चालेल, कारण मैद्यामध्ये आपण तेल ऑलरेडी वापरलेलं आहे, पण चिकटू नये एकमेकाला म्हणून थोडं थोडं तेल लावलं तरी चालेल. तर आता व्यवस्थित आपण तेल लावून घेतलेलं आहे थोडं थोडं. त्याच्यानंतर आपण झाकण ठेवून दहा ते बारा मिनटं छान स्टीम करून घ्यायचं. दहा ते बारा मिनटं झालेले आहेत. चेक कसं करायचं हा मोमो शिजला आहे की नाही, हलकंसं टच करून बघायचं. जर आपल्याला ओलसरपणा जाणवत नसेल तर मोमो आपला तयार आहे. तर अशा प्रकारे आपण आज मोमो तयार करून बघितला आहे वेगळ्या पद्धतीने. आता तुमच्याकडे दिवाळीसाठी आत्ता नुकतीच दिवाळी संपलेली आहे, त्याच्यामुळे सगळ्यांकडे करंजीचा साचा तर असेलच, म्हणून तोच साचा वापरून अशा प्रकारे घरच्या घरी मोमो तयार करून बघायचा आणि काय मस्त असा सॉसबरोबर चटणीबरोबर खायचा. तर ह्यामध्ये फिलिंग किती परफेक्ट आहे ते सुद्धा आपण बघूया. तर ह्या मोमोला तुम्ही काय नाव द्याल ते सुद्धा मला सुचवा. तर मी ह्या मोमोला तर म्हणणार आहे करंजी मोमो, कारण आपण हा मोमो करंजीच्या साच्यापासून बनवलेला आहे. तर तुम्हाला वेगळं काय नाव ह्या मोमोला द्यायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सुचवा. तर अशा प्रकारे आपल्या घरच्या एका वस्तूपासून आपण मस्त असा मोमो तयार करून बघितलेला, फिलिंग बघा किती परफेक्ट आहे आणि हा आपण चटणीबरोबर खाऊ शकतो. तर चटणी कशी करायची ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.